वाघीण आली, अमर रहे मुंडे साहेब, कंटिन्युअस उत्साह. अशा सभा असतात, मीडिया पण बघतोय, बोलक्या सभा आहेत, बोलक्या. दोन्ही बाजूचे माणसं याच्यामध्ये सहभाग घेत आहेत. याचं कारण एक, माझ्या भाग्य ईश्वराने मला दिलं, मुंडे साहेबांच्या पोटी माझा जन्म झाला आणि ती मुंडे साहेबांची पुण्याई ही मोठी आहे आणि म्हणून एवढं प्रेम. दोन, त्यांनी मला जे संस्कार दिले आणि त्या संस्कारामुळे त्यांनी मोठ्या संख्येने आला होता. केवढा मोठा कार्यक्रम, दरवर्षी आपण सर्वजण एका ओढीने तिथे जातो. कोणाच्या आद्यात नाही, कोणाच्या मध्यात नाही, कोणाला त्रास नाही, कोणाविषयी वाईट नाही. आमच्या हृदयामध्ये फक्त आणि फक्त आहे ते प्रेम आणि स्वाभिमान. स्वाभिमान हा फार महत्वाचा आपल्या जीवनामध्ये, संस्कारामध्ये. इथे आपण आज पूजन केलं छत्रपती शिवरायांचं. त्या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात झालेल्या माझ्या राष्ट्रसंत भगवान बाबांचं पूजन केलं. त्याचबरोबर आपण इथे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं पूजन केलं. या मुंडे साहेबांवर आपण प्रेम करता, आपण मुंडे साहेबांच्या प्रतिमा घेऊन तिकडे सगळेजण वर हात उंचावतायत. मग ह्या सगळ्यांमध्ये काय काय महत्वाची गोष्ट सांगा बरं. सगळ्यांना जोडणारा धागा कोणता? सगळ्यांमध्ये काय सारखं आहे? काय सारखं आहे? स्वाभिमान सारखा आहे. स्वाभिमानच होता की छत्रपती शिवरायांना हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याच्या त्यांना मनामध्ये आलं आणि जिजाऊ मातेने त्यांना तसं आशीर्वाद दिले आणि स्वराज्याच्या स्थापना करायला पाठवलं. स्वाभिमानच होता की भगवान बाबांनी जीवनामध्ये आपल्यावर झालेले खोटे आरोप धुडकावून लावण्यासाठी स्वतःला वेदना देणार कृत्य केलं, पण खोटं सहन केलं नाही. स्वाभिमान आणि सत्य याच्या जीवावर राजकारण करता येतं का आजकालच्या काळात? मला काही लोक ऑफ रेकॉर्ड विचारतात, काय ताई एवढं खरं नसतंय, एवढं सरळ नसतंय. पण नाही, सरळ आणि खरंच असते. आता ही गर्दी नाही तर कशाला आली असते एवढी? काय मी तुम्हाला दिलंय का काही? दिलंय का? मी नाही काही तुम्हाला दिलं. का आले तुम्ही ते वाघिणे? आज एवढ्या मोठ्या माझ्या मायमाऊली इथे आल्यात. आज आमचा उमेदवार मुख्यमंत्र्यांच्या पक्षाचा उमेदवार आहे, बरोबर आहे ना? मी काय इतके सभा गेली गडबड करू नये ना. धनुष्यबाणाचा उमेदवार आहे. आज एवढ्या मायमाऊली आल्यात. तुम्हाला मी विचारलं तुम्हाला काही दिलंय का? मी तर नाही दिलंय, पण मुख्यमंत्र्यांनी ओवाळणी दिली आहे.
दिली आहे की नाही? खरं सांग. तुमच्यापैकी कोणा कोणाला आले बरं पैसे मुख्यमंत्री लाडकी बहीणचे? आणि किती आले? किती आले? 7,500. आता मग खोट आहे का हे? खरं आहे की नाही? मला मी प्रत्येक सभेत विचारते की तू 500, कोणी 500, कोणी 5,000 वाला कोण आहे रे? त्याच्या बहिणीला विचारते, थांब. 500 आणि 1000 वर्षातून एकदा भाऊ बहिणीला भाव देतो, पण मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहीण.